ahmedabadमधील मेघानी नगर परिसरामध्ये झालेल्या एअर इंडियाच्या दुर्घटनेमध्ये दोनशे बेचाळीस पैकी दोनशे एक्केचाळीस जणांना आपले प्राण गमवावे लागले. या जीवघेण्या अपघातात केवळ एकच व्यक्ती बचावली आणि या व्यक्तीचा सीट क्रमांक म्हणजेच इलेव्हन ए ही विमानातील सीट सध्या सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आहे. विमान प्रवास करणाऱ्या प्रवाशांना इथून पुढं इलेव्हन ए या सीटसाठी कदाचित अधिकचे पैसे मोजावे लागू शकतात, कारण अनेक जण या सीटला प्राधान्य देऊन निवडतील अशी चर्चा, अशी शक्यता सोशल मीडियावर पाहायला मिळते. दरम्यान याच पार्श्वभूमीवर एक व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर viral होतोय, ज्यामध्ये प्रवाशांचं भांडण दिसून येतंय. विमानातील सीटवर बसलेल्या दोन प्रवाशांमध्ये, ज्यात एका महिलेचा आणि एका माणसाचा समावेश आहे, त्या दोघांचं भांडण दिसून येतंय. ही महिला आपल्या शेजारी बसलेल्या एका अन्य प्रवाशाला मारहाण सुद्धा करताना दिसतीये. हा अन्य प्रवासी म्हणजे या महिलेचा लेक असल्याचं सोशल मीडियावर काही नेटकरी म्हणतायत. मात्र या दोघांमध्ये होणारं भांडण हे इलेव्हन ए या सीटवरून होतंय अशी चर्चा, अशी शक्यता या व्हिडिओसोबत शेअर केल्या जाणाऱ्या कॅप्शनमुळे पसरतीये. दरम्यान या व्हिडिओमधून आपण या व्हिडिओची सत्यता पडताळून घेणार आहोत. तसंच खरोखरच हे भांडण इलेव्हन ए या सीटसाठी झालं होतं का हेही आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. आतापर्यंत आपण हा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होताना नक्कीच पाहिला असेल. आपण हा व्हिडिओ जर बारकाईने ऐकला तर यामध्ये भांडणामध्ये जे जे मुद्दे उपस्थित केले जात आहेत त्यामध्ये कुठेही सीट क्रमांकाचा उल्लेख आढळून येत नाही. त्याही उपर जर आपण हा व्हिडिओ नीट पाहिला तर यापूर्वी सुद्धा अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाले होते, ज्यामध्ये प्रवासी अत्यंत ठरवून भांडण करताना दिसून आलेत. खरं तर अशा प्रकारची ठरवून केलेली भांडणं ही विमानातील कर्मचाऱ्यांना, विशेषतः केबिन क्रूला अशी परिस्थिती कशी हाताळायची याचं प्रशिक्षण देण्यासाठी ठरवून केली जातात. यामध्ये यापूर्वी अनेक सेलिब्रिटीजचा सुद्धा भांडतानाचा व्हिडिओ viral झाला होता. आपल्याला आठवत असेल तर राखी सावंत, deepak kalal यांसारखी अनेक जण अशाच प्रकारच्या विमानासारख्या भासणाऱ्या एका काल्पनिक सेटवरती अशा पद्धतीने भांडताना दिसून आली होती. आणि अशा वेळी दोन प्रवाशांमधली भांडणं कशी सोडवायची याचं प्रशिक्षण किंवा ही परिस्थिती कशी हाताळायची याचं प्रशिक्षण हे त्या क्रू मेंबर्सना किंवा तिथे असलेल्या प्रशिक्षणार्थींना दिलं जातं. त्यामुळे आत्ता जो व्हिडिओ viral होतोय तो सुद्धा अशाच प्रकारच्या ठरवून केलेल्या भांडणाचा एका स्किटचा पार्ट आहे असं आपल्याला इथे स्पष्ट होतंय. राहिला प्रश्न इलेव्हन ए या सीटचा, तर इलेव्हन ए ही सीट चर्चेत येण्याचं कारण म्हणजे ahmedabadमध्ये जी एअर इंडियाची विमान दुर्घटना झाली त्यामध्ये इलेव्हन ए या सीटवरती बसलेली एकमेव व्यक्ती ही ऐनवेळी इमर्जन्सी डोअर म्हणजेच आपत्कालीन एक्झिटसाठीचा जे दरवाजा होता, जे दार होतं ते उघडून विमानातून बाहेर पडल्याने त्या व्यक्तीचा जीव वाचला. त्यामुळे विमानात प्रवासासाठी इलेव्हन ए ही सीट सगळ्यात सुरक्षित मानली जाऊ शकते किंवा असं झाल्याने या सीटची मागणी वाढू शकते. अनेक प्रवासी याला प्राधान्य देऊन निवडू शकतात, त्यासाठी अधिकचे पैसे सुद्धा मोजले जाऊ शकतात, अशी सगळी चर्चा होतीये. मात्र लक्षात घ्या, ही चर्चा आहे, यावरती कुठल्याही प्रकारे ठाम अशी भूमिका कुठल्याही एअरलाईनच्या वतीने घेण्यात आलेली नाहीये. आणि केवळ हा व्हिडिओ बघून जर आपण असा अंदाज बांधत असाल की हे भांडण इलेव्हन ए मुळेच होतंय, तर आपण केवळ ह्या व्हिडिओमधील बोलणं हे नीट ऐकलं तरी सुद्धा आपल्याला यामध्ये कुठेही सीटचा संबंध नसल्याचं स्पष्ट होईल. हा व्हिडिओ सुद्धा आपण एकदा बारकाईने ऐका.
काय हा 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 नाही.
गलत गलत
डोक्यात चुप चुप चुप, बिलकुल बोलायचं नाही, जास्त बोलायचं नाही.
बिलकुल
आवाज आमचाही चढते, आवाज माझाही चढते.
क्या
जास्त जास्त बोलत नाही म्हणा. आवाज ए, आवाज चढून राहिलाय. आवाज आवाज चढायचा नाही, आवाज चढायचा नाही. कबूतर काय?
काय कबूतर? कबूतर नहीं है बिलकुल नहीं.
अरे तुम्ही तुम्ही जादू गिदू करताय का?
गलत. देखो सर, काय है?
हे आता आता मॅजिक करताय, मॅजिक.
कोई कबूतर नहीं हमारे पास, कबूतर नहीं है कहीं पे भी. काही जरा तमीज बोल भाई, चांगली मोठी.
तुम्ही तुम्ही तमीजनं बोला, तुम्ही तमीजनं बोला.
अरे मी ना काही चोऱ्या माऱ्या केला, काही केला आहे का या?
चोऱ्याचं नाही सांगत, कबूतर हे विमान आहे.
तुम्हाला डसलं का कुठं, चावलं का काही?
डसला चावलं, डोक्यात बसला ना.
डोक्यात भरतं तर झाले आता.
हे काय विमान एवढं सांगा मला, विमानात कधी कबूतर चिमण्या उडवतात का? मग इथं हे तुमचं आहे, तुमचं मॅजिक बाहेर, तुमचं मॅजिक बाहेर. चुप, बिलकुल आवाज, बिलकुल आवाज नाही, बिलकुल आवाज नाही. तुम्ही चुप राहा भवा नाही हो. नुसतं बडबड लावता तिथं. अरे तू चुप राह ना रे. हे किती वेळचं बालू बोलून राहिला लोंबड्या तर तू तर बोलूच नको माझ्यासोबत.
एक नका लक्षात ठेव. ते पाया तू बाई.
बोलत बोलायचं नाही. त्या- अरे तू चुप चुप राह ना रे, तू चुप राह ना. काय आलं माय पोरगो होय, माय पोरगो मी काही करीन त्याले. काय तुम्ही तिकडे राहा, काय ना समजा ना. हे कबूतर उडायची जागा आहे का? हे कबूतर उडायची जागा आहे का?
अरे कबूतर कुठं आहे?
अरे हे हे अरे चांगला राहिला हे टकल्या ना कबूतर उडवून राहिला. डोंबड्या वाल्याचा ना, कबूतर उडवून राहिला अंगावर. अरे अरे चुप, चुप, चुप.
त्यामुळे मंडळी, हा व्हिडिओ शेअर करण्याआधी किंवा फॉरवर्ड करण्याआधी यामागचं सत्य आपण सुद्धा जाणून घ्या आणि जाणून घेतलेलं हे सत्य इतरांपर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा. असेच नवनवीन फॅक्ट चेक व्हिडिओज पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.